नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण पुन्हा एकदा हिंगणगादे येथील मोहिते सरांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. जसं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितले की मोहिते सरांचं आपण वेळोवेळीचं नियोजन आपण घेणार आहोत की ते कशा पद्धतीने नियोजन करतात आणि शंभर प्लस टार्गेट करतात. तर आज आपण खोडवा व्यवस्थापन त्यांचा आता ही खोडवा खोडव्याच्या प्लॉटमध्ये आहोत आपण आणि खोडवा व्यवस्थापन पन्नास दिवसाचा प्लॉट आहे त्यांचा. तर पन्नास दिवसापर्यंत मोहिते सरांनी काय नियोजन केलंय ते आपण सरांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते.
सर तुमचं नाव काय?
मी देवदास काकासो मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर नमस्ते.
नमस्ते.
सर तुमचं नाव काय?
मी रितेश महादेव मोहिते, त्यांच्या चिरंजीव.
चिरंजीव. हां हां. तर सर तुमचे चिरंजीव आज तुमच्या सोबत आहेत, ते शेतीकडे वगैरे लक्ष देतात का? एज्युकेशन वगैरे अजून शिक्षण चालू आहे?
आता सध्या त्याचं शिक्षण चालू आहे, पण याच्या अगोदर पण शेतीतलं सगळे म्हणजे त्याला बारकावे सगळे माहीत आहेत आणि अधूनमधून आलं तर शेतीत मदत असते
हां असते. हां हां. मग सर जसं आपण ह्याच्या आधीचे पण आपण व्हिडिओ केले त्याच्यात आपण वेगवेगळं मार्गदर्शन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तर आता खोडवा व्यवस्थापन पन्नास दिवसाचा हा प्लॉट तुमचा झालेला आहे, तर पन्नास दिवसापर्यंत तुम्ही खोडवा व्यवस्थापन काय केलं सर?
आता पहिल्यांदा आम्ही काय केले तर सुरुवातीला ऊस तुटून गेल्यानंतर एक एक दहा दहा बारा दिवसाच्या दहा पिरियडमध्ये ह्याची पाचट कुट्टी करून घेतली.
हम्म हम्म
पाचट कुट्टी केल्यानंतर परत याला मल्चर मारून घेतले.
हम्म हम्म
मल्चर मारल्यानंतर एक एक दोन दिवसानं बगला मारल्या. बगला मारल्यानंतर बगला मारता सोबत याला आपण एक एक खताचा डोस दिला, जो माती आड केला बगला मारताना. त्यावेळी त्याला आपण दहा सव्वीस सव्वीस दोन पोती अमोनियम सल्फेट एक, युरिया एक, पंधरा किलो गंधक, वीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो ह्युमिक आणि ते तीन पोती आपली सेंद्रिय खतं याला त्यासोबत बगला मारताना आपण दिले.
हम्म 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 हम्म. सर हे जे प्रमाण तुम्ही सांगितलं ते एकरी प्रमाण आहे ना?
हा हा एकरी प्रमाणे हा तीन एकराचा प्लॉट आहे आडसाली तुटलेला, म्हणजे हा मी आपण एकरी डोस दिलेला आहे.
हा हा हा. एकरी प्रमाण सांगितलेलं आहे पण तुम्ही असं नाहीये की तीन एकराच्या प्लॉटमध्ये आपण उभे म्हटल्यानंतर काय गैरसमज व्हायला नको शेतकऱ्यांना.
हा हा नाही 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 हा एकरी डोस आहे.
कसं प्रमाण सांगितलंय म्हटल्यानंतर एकरी आहे, वीस गुंठ्याचं आहे का दोन एकराचं आहे असं कन फिक्स झालं म्हणजे शेतकऱ्यांना पण बरं पडतं.
हा हा
जे नवीन शेतकरी आहेत किंवा युवा शेतकरी जे आहेत त्यांना पण मार्गदर्शन तुमचं चांगलं मिळतंय सर.
बरोबर आहे. हा
तर त्याच्यानंतर तुम्ही काय केलं सर?
परत याच्यानंतर आपण बगला मारल्यानंतर याला आपण ड्रीप हातरून घेतलं, पण ड्रीप हातरताना आपण सरीत नाही हे केलं. जे लेटरल आहेत ते आता तुम्ही पाहू शकता, हे भोंड्यावर आपण हातरल्यात, सरीत नाही आहेत.
हा हम्म
म्हणजे या लेटरा पूर्ण ऊसाच्या बरोबर भोंड्या आहेत मध्ये.
हा हा मध्यावरती आहे.
जर हा जर आपण ह्याच्यावर ह्या ह्याच्यावर हाताळल्या बेडवर तर काय होतं, सरीत हाताळले तर आपण जे ड्रिपने खतं देतो किंवा पाणी देतो ते सरीतून इथं पोचाय किंवा वेळ लागणार.
हम्म हम्म हम्म
आता हे पाणी किंवा खते डायरेक्ट ऊसाच्या मुळ्याच्या कक्षातच जातात.
हम्म हम्म हम्म
जरा सो हे काय झालं, ऊस जरा मोठा झाला तर हे थोडं काढाय त्रास होतो थोडा, पण ते काढण्यापेक्षा फायदा जास्त आहे.
हम्म हम्म
नाहीतर सरीत तर कधी आपण हातरू नये.
हो का?
हा
मग सर असं ऊस ही आता तुम्ही असंच फिक्सली ठेवणार तुमचं ही ड्रीप, तर ही ऊस मोठा झाल्यानंतर ते पॅक होणं किंवा काय अशा काय अडचणी तुम्हाला येतात का सर?
हा अडचण नाही. आता हे कमीत कमी आपण याला शंभर दिवसानं जेव्हा मोठी भर करू त्यावेळी हा लेटरला आपण वरती घेणार भर करताना, आणि भर केल्यानंतर हा लेटरल ऊसाच्या कडेने सरीत येणार साईडला.
हम्म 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 हा हा एका साईडने येणार.
फक्त जरा थोडं काढताना जरा त्रास होतोय, पण फायद्याचं जास्त होते. सरीत हाताळण्यापेक्षा बोंड्यावरच हातरावे
हम्म हा हा आणि जी काय आपण खतं वगैरे घालतोय ते पण योग्य डायरेक्टली आपल्याला
डायरेक्ट, आणि पाणी आणि खतं मुळ्या ऊसाच्या मुळ्याच्या कक्षातच जाणार डायरेक्ट, आणि कमी पाण्यात तुम्हाला हे होणार.
होच की.
पाण्याची शॉर्टेज असले तर डायरेक्ट तेवढ्या ऊसापुरतंच पाणी तुमचं बोंड्यावर असल्यामुळं. सरीत असलं की ते तुम्हाला पाणी पण जास्त लागणार, खतं तुम्हाला मुळ्याच्या कक्षेच्या बाहेर जाणार असं.
हम्म हम्म मग सर त्याच्यानंतर तुम्ही काय नियोजन केलं मग?
त्याच्यानंतर आपण काय केले, ह्याला आठवड्याला एक पाच किलो अमोनियम सल्फेट, पाच किलो युरिया, एक दोन किलो हे म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरा पोटॅश, एक किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि एक किलो फॉस्फरिक सेट फॉस्फरिक ॲसिड अशा आठवड्यातून आपण दोन दोनदा दिले.
हम्म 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 हम्म
ह्या एकरी प्रमाण आहे, म्हणजे तीन एकराला त्याला डिवायडेड म्हणजे प पंधरा किलो युरिया, पंधरा किलो अमोनियम सल्फेट, हा म्हणजे आठवड्यातनं दोनदा ड्रिपवारी खतं दिले ते आपण.
हम्म हा हम्म हम्म
आणि त्याच्या आठवड्यातनं दोनदा.
आठवड्यात ना दोन वेळा. हा
तसे तुम्ही एक आठ दिवस जमत असले तर दिले तर काही हरकत नाही, म्हणजे प्रमाण कमी करून.
हम्म
पण आता क्षेत्राच्या पाण्याच्या उपलब्ध किंवा लाईटीच्या किंवा त्या हिशोबाने आम्ही आठवड्यातनं दोनदा खतं.
किंवा आपल्याला वेळ कसा आहे, बऱ्यापैकी जे जास्तीत जास्त उत्पन्न घेत आहेत शेतकरी जसं तुमच्यासारखे, तर त्यांचं नियोजन हेच राहतं की एकदम खतं घालण्यापेक्षा डिवायडेड करून, अगदी आता जसं तुम्ही म्हटलं की आठवड्यातून दोनदा, आणि शक्य असेल तर एक दिवस आड किंवा रोजच्या रोज, मग ते तुम्हाला कसं शक्य होईल ते.
हां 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 दोनदा. शक्यतो रोजच्या रोज दिलेले खते कधी पण चांगली.
हा
त्याच्यानंतर जमत नसले तरी एक आठ दिवस द्या, आणि जर एक आठ दिवस जमत नसले तर आठवड्यातनं दोनदा.
हम्म
पण शक्यतो रोज थोडं थोडं दिले तरी तुम्हाला ह्याच्यापेक्षा रिझल्ट आणि चांगले शंभर टक्के, किंवा एक आठ दिवस तरी दिले तरी पण चांगले.
हा हा अजून बेनिफिट चांगला मिळणार आहे. हा चांगलंच आहे.
हां
म्हणजे अशा पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच, जसं की आपण आतापर्यंत सांगत आलोय की शेती जर आपण व्यवसाय म्हणून, बिझनेस म्हणून जर शेतीकडे बघितल्या आणि आपण तसाच वेळ जर दिला जॉबला, आता मुलं अलीकडे जॉबला तुम्ही बघू शकता, जॉबला आठ आठ सोळा सोळा तास जॉब करणारी मुलं आहेत, तर सोळा तास जॉब करत असताना तेवढा लक्ष शेतीकडे दिलं जाते का? आता तुम्ही शिकताय सर, तर जॉब करायचं म्हटलं तर आपल्याला आठ तास नऊ तास किंवा सोळा तासाची ड्युटी राहते, पण शेतीत तेवढा टाइम दिला जातो का? नाहीये, त्याचा निम्मा टाइम सुद्धा दिला जात नाहीये.
जात
तेवढा टाइम जर दिला तर मला वाटतं नक्कीच बिझनेसपेक्षा म्हणजे कुठल्याही जॉबपेक्षा शेतीत आपण नक्कीच बेनिफिट चांगला मिळणार आहे.
शेती शेती म्हणजे कायम तुम्ही हा बिझनेस म्हणून केला तर शेती कायम तुम्हाला शंभर टक्के परवडणार आणि जॉब किंवा त्याच्यापेक्षा शंभर टक्के शेतीत तुम्हाला जास्तच हे राहणार.
हा, होच की,
फक्त तुम्ही प्रोफेशनल म्हणून केली पाहिजे शेती.
केली पाहिजे, तेवढा वेळ आपण दिला पाहिजे.
हा,
तेवढा जर वेळ दिला तर नक्कीच आपल्याला बेनिफिट चांगला मिळेल.
आणि आता आपण तुम्हाला सांगू, कुठलाही व्यवसाय केला किंवा जॉब केला तिथं आपण वेळ देतोच, मग तोच वेळ इकडे दे दिला.
देतोच, कारण का तिथे बांधिलकी राहते, आपल्यावरच्या पोस्टवर ऑफिसर असतात, ते त्यांना आपल्याला जबाब द्यायचा असतं, त्यामुळे ते वेळोवेळी आपल्याला टाइम टू टाइम तिथं हजेरी लावायचीच आहे.
हा हो राहायला.
तसं शेतीत नाहीये.
हा, शेतीत कधी कसं तुम्ही टायमिंगवर सगळ्या म्हणजे वेळेवर प्रत्येक गोष्ट केली. ह्याला परत आपण काय केलं होतं, हा पन्नास दिवसाचा खोडवा आहे की नाही, याला परत आपण एक तीस पस्तीस दिवसानं थोडं हा आता पाचट कुट्टी केल्यामुळं सरीत तर पाचट आहे, तिथं तण काय जास्त आलं नव्हतं, बोंड्यावर तण आलं होतं, तर ते आपण बांगलून घेतलाय हा प्लॉट.
पस्तीस दिवसानंतर. हा
इथं तणनाशक मी काय फवारणी केलेलं नाही, हा प्लॉट बांगलून घेतलाय.
हम्म
त्याच्यानंतर आपण काय केलं, याला वीस दिवसानं संजीवकीची फवारणी केली होती आपण, six B A G A, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक मायक्रोन्युट्रंट.
हम्म हम्म
त्याला पहिले आपण त्याला स्प्रे मारला होता एक वीस दिवसानं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर एक परत दहा दिवसाच्या गॅपनं त्याच्यानंतर आपण याला दुसरा स्प्रे वसंत ऊर्जा प्लांट हेल्थ प लिटरला प्र एका लिटरला पाच मिलियन असा एक त्या ह्या प्लॉटला दुसरा स्प्रे घेतला.
हम्म
त्याच्यानंतर चाळीस दिवसाचा जेव्हा हा प्लॉट झाला, चाळीस पंचेचाळीस दिवसाचा, त्याच्यानंतर आपण याला संजीविके six B A G A बारा एकसष्ट, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक असे आपण त्याला परत आता आणि एकदा स्प्रे केलाय पंचेचाळीस दिवसानं.
हम्म हम्म
आता या प्लॉटला टोटल दोन स्प्रे संजीविकाचे आणि वसंत ऊर्जा स्प्रे झालेला आहे.
हम्म
अजून आपण या प्लॉटला अजून एक आपण चार स्प्रे करणार आहे. स्प्रे एक एकशे वीस ते पंचवीस दिवसापर्यंतच करता येतो, परत ऊसाची हाईट झाल्यामुळे करता येत नाहीत.
हम्म
अजून आपल्या याच्यात चार स्प्रे आपण करणार आहे ह्या प्लॉटला.
करणार. मग ते अजून पुढचे किती दिवसाच्या अंतराने तुम्ही करणार आहे मग ते?
प्रत्येक आता आपण काय केलं याला प्रत्येक वीस दिवसाच्या अंतरानं आपण स्प्रे आता याला करणार आहे.
हम्म
म्हणजे आता कसं आता आपण एक दहा दिवसापूर्वी केला आहे, अजून एक दहा दिवसानं आपण याला दुसरा स्प्रे करणार आहे. त्याच्यानंतर परत प्रत्येक वीस दिवसांना आपण याला स्प्रे करणार आहे. आणि खताचं प्रमाण आपण जसं ड्रिपनं सोडतोय तसंच जसा ऊस मोठा होईल तसं ते खताचं प्रमाण त्या हिशोबानं आपल्याला म्हणजे वाढवतं.
हम्म हम्म
आता मला पाच किलो आपण देतोय अमोनियम सल्फेट, पाच किलो युरिया.
हम्म हम्म
परत आता काय करा, जरा मोठा ऊस झाला तर आपण ते थोडं सात सात किलो करायचं आहे, किंवा एम ओ पी दोन किलो असला तर तो चार चार किलो करायचा आहे. आणि महत्त्वाचा विषय आता आम्ही इथं अमोनियम सल्फेट सोडतोय, जिथं पाणी टंचाई असेल किंवा काय किंवा उन्हाळा असेल, पाण्याची कमतरता असेल, तिथं फक्त युरिया आणि एम ओ पी सोडावं.
हम्म
का अमोनियम सल्फेटला काय होतंय, पाणी जास्त लागणार.
हा
म्हणजे आता उन्हाळ्यात शक्यतो अमोनियम सल्फेट कमी सोडा, युरिया आणि एम ओ पी ड्रिपद्वारे सोडा.
हा
म्हणजे आता इथून पुढं हीट वाढणार आहे, उष्णता आहे, जिथं पाण्याची टंचाई तिथं अमोनियम सल्फेट ड्रिपनं शक्यतो सोडू नये, परत एक जून नंतरच सोडायचं, परत नंतरच.
हम्म हा हा हम्म सर, तुम्ही ही खूप छान ट्रिक दिली की म्हणजे कसं होतं की शेतकऱ्यांना फक्त खतं माहीत आहेत, खतं माहीत झाली तुमच्याकडून की काय दिलं पाहिजे काय नाहीये, पण कोणत्या दिवसात काय दिलं पाहिजे हे पण समजणं योग्य तेवढंच आहे की ते समजलं पाहिजे की कोणत्या दिवसात. आता जसं तुम्ही म्हणला की पाण्याची टंचाई असेल तर एमओपी
अमोनियम हा एम ओ पी प्रमाण जास्त वाढवायचं, युरिया अमोनियम सल्फेट आपण सोडायचं नाही.
हा सोड
अमोनियम सल्फेट काय करतं, जमिनीतलं पाणी तुम्हाला हे करून घेणार, शोषून घेणार, जमीन कडक बॅनणार.
शोषून घेणार. हा हा हा
त्यामुळं उन्हाळ्यात शक्यतो अमोनियम सल्फेट सोडायचंच नाही. नंतर आपण एक जूनला की एक आपलं मृग नक्षत्राच्या आसपास जूनला अमोनियम सल्फेट सुरू करायचं नंतर परत.
हम्म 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 सुरू करायचं ते. हा हा म्हणजे असं नियोजन तुमचं आतापर्यंत हे पन्नास दिवसाचं नियोजन सर झालंय. जसं की पहिल्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं की वेळेला तेवढाच महत्त्व देणं गरजेचं आहे.
आणि
पहिल्या सात आठ दहा दिवसात आपलं ते पहिली कामं झालीच पाहिजे, ते ती जर वेळेत झाली तर आपले फुटवे नक्कीच येणार.
झालेच पाहिजे ते बागलंच
आता फुटवे पण खूप छान आलेले आहेत.
शंभर. आणि याला असं आहे, याला कुठलंही मी महागडं खत सोडलं नाही.
हम्म
झिरो बारा बॅग येतात बारा एकसष्टच्या, एकोणीस एकोणीस येतात, परत झिरो बावन्न चौतीस येतात.
हम्म
किंवा आता काय लोक म्हणतात बारा एकसष्ट तुम्ही सोडलं पाहिजे सुरुवातीला फुटव्याला.
हो सांगितलं.
आता तुम्ही हा प्लॉट बघताय, ह्याच्यात बारा एकसष्ट मी अजिबात एक किलो सुद्धा बारा एकसष्ट सोडलेलं नाही. सगळे तुम्हाला मी जे खतं सांगितलेली प्लेन खत आहेत, म्हणजे आपण रेग्युलर जे खतं वापरतो आणि जे जे जास्त किंमत नाही ते खत आहेत, किंवा तीन हजारची चार हजारची बॅग याला एक हे आपण सोडलेली नाही.
हम्म हम्म हम्म
तरी फुटवं तुम्हाला सांगू म्हणजे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे सफिशियंट फुटवं आहेत ह्या प्लॉटला.
सर एक अंदाजे तुम्ही खर्च सांगू शकाल का की आता तुम्हाला पन्नास दिवस झालेत ह्या प्लॉटला, तर ह्याला पन्नास दिवसासाठी तुम्हाला खर्च किती आला?
हां हां एक सुरुवातीचा बेसल डोस म्हणजे कुट्टी मल्चर हे धरून का आता मला कुट्टीचा मल्चर आणि बगला माराय एक सात हजार रुपये आपल्याला एकराला खर्च आलाय, कुट्टी मल्चर बगला बगला माराय.
हा हा सगळंच. हम्म हम्म
परत एक आपण जर बगला मारताना जो डोस दिलाय खताचा दोन दहा सव्वीस किंवा त्या त्यासाठी आपल्याला एक सात सात सव्वा सात हजार रुपये गेलेत.
हम्म हम्म
आणि फवारणीला हे एकराला मोजून फवारणीला एक हजार एक हजार रुपयाच्या आसपास खर्च आला असेल एकराला स्प्रे.
हा स्प्रेसाठी.
हा आणि दुसरा बाकी ड्रिपने जे आपण खतं सोडतोय ते ड्रिपने खताना म्हणा आता युरिया आपण पाच किलो सोडतोय, त्याला म्हणा आठवड्याला दहा किलो, तर महिन्याला आपल्याला किती लागणार आहे, चाळीस किलोच.
हा
म्हणजे युरिया कमी दीडच पोतं गेला आहे, अमोनिया दीडच पोतं गेले, म्हणजे तो एक दोन तीन हजार खर्चच.
हा हम्म हम्म
फक्त काय आहे, तुम्ही एकशे वीस ते तीस दिवसापर्यंत ह्याला कंटिन्यू तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कोणतंही आडसाली ऊस असू ना तर खोडवा, एकशे वीस तीस दिवसापर्यंत तुम्ही कंटिन्यू प्रत्येक वीस दिवसानं तुम्ही याला स्प्रे भेटला पाहिजे, खतं वेळेवर गेले पाहिजे. ते म्हणजे सुरुवातीचाच तुमचा विषय आहे एकशे वीस दिवसाचा. परत तुम्ही नंतर काय करचाल एकशे वीस दिवसानं, मग ते परत पिकअप घेत नाही.
हम्म
एकशे तीस वीस दिवसात तण नियंत्रण म्हणा, आता तुम्ही हा प्लॉट बघताय, आम्ही बांगलून घेतलेला आहे, तुम्हाला एक कुठं सुद्धा तण दिसणार नाही. अजून एकदा याच्यात तण उठलं की परत
हम्म सर आता अलीकडे जास्तीत जास्त बघितलं जातं की तणनाशकच दिलं जातं, पण तुम्ही हा प्लॉट भांगलून का घेतला?
काय होतंय, जेवढा बांगलून घेल तेवढंच मजुराची समस्या आहे काय जाग्याला ना इलाजान तणनाशक मारलं तर चालतंय, पण शक्यतो बांगल न केलेलं चांगले का तर आपण जे त तणनाशक मारतोय त्याच्यात जमिनीतलं म्हणा जीवाणू आहेत काय आहे ते म्हणजे हे होतात, मरतात मातीतले किंवा काय.
हा. हम्म हम्म हम्म
पण आता तणनाशक पण आलेत, पण शक शक्यतो बांगलून घेतले तर हवा खेळती राहते प्लॉटला, जमीन भुसभुशीत होत्या, म्हणजे हे फायदा आहे.
हम्म
शक्यतो बांगलून ना इलाज म्हणजे आपल्याला मजुराची टंचाई नाही भेटले तर शक्यतो औषध मारले तर चालेल, पण शक्यतो बांगलन करावी.
चाल म्हणजे हा तेच की. तर सरांनी खूप छान माहिती दिली इथे आज आपल्याला. तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे आम्हाला सुचवा, आम्ही ते प्रश्न मोहिते सरांना नक्की विचारू आणि मोहिते सर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर नक्की देतील ही मी आशा करते. सर धन्यवाद आपल्या दोघांचेही, तुम्ही खूप छान माहिती दिली सर, आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.